दसरा दिवाळी तोची माझा सण, दसरा दिवाळी तोची माझा सण, सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील. नमस्कार, मी कुंदा संजय भिसे, उन्नती सोशल फाउंडेशन अध्यक्षा. प्रथमतः पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना दिवाळीच्या अशा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते व तसेच महाराष्ट्रातील शेतकरी बंधू आणि भगिनी यांना ही दिवाळी सुख आणि समृद्धीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.